जागतिक पातळीवर पत्रकारितेमध्ये कमालीची अस्वस्थता, संदीप काळे यांचे प्रतिपादन. व्हॉईस ऑफ मीडियाच्या विदर्भस्तरीय एक दिवसीय अधिवेशनाचा थाटात समारोप. नागपुरातील सावनेर येथे संपन्न झाले व्हॉईस ऑफ मीडियाचे एक दिवसीय अधिवेशन. संघटनेच्या राज्य कार्याध्यक्षपदी कुमार कडलक, नरेंद्र देशमुख तर वर्धा जिल्हा अध्यक्षपदी एकनाथ चौधरी यांची वर्णी. पत्रकारितेच्या जागतिक पटलावर आज गंभीर अस्वस्थता निर्माण झाली आहे. खोटी बातमी, दिशाभूल करणारे अजेंडे, माध्यमांवरील राजकीय दबाव आणि लोकशाहीचा मूळ पाया असलेल्या मुक्त पत्रकारितेवर गदा येत असल्याचे सर्वत्र चित्र आहे. या सर्व पार्श्वभूमीवर पत्रकारितेतील मूल्यांना पुनश्च जागृत करण्याची गरज आहे, असे प्रतिपादन व्हॉईस ऑफ मीडिया आणि VOM international फोरमचे आंतरराष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांनी सावनेर येथे पार पडलेल्या विदर्भस्तरीय एक दिवसीय अधिवेशनात केले.
आणि जसं की आपल्या संस्थेचं नावच आहे व्हॉईस ऑफ मीडिया, आणि खऱ्या अर्थाने पत्रकारिता ही आजपासून नव्हे तर ह्या लोकशाहीमध्ये आपल्या देशात असो परदेशात असो खऱ्या अर्थाने लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण तिच्याकडे पाहतो. आणि लोकशाही सुदृढ रीतीने चालू असताना खऱ्या अर्थाने मीडियाचा, पत्रकारितेचा, मग तो प्रिंट असेल, इलेक्ट्रॉनिक असेल किंवा नव्याने चालू झालेल्या पोर्टल्सच्या माध्यमातून असेल, लोकप्रतिनिधींना, सरकारला वठणीवर आणण्याच्या दृष्टीने अतिशय प्रभावी आजही आपण काम करताना मीडियाला पाहतो. अशा या पार्श्वभूमीवर सन्माननीय संदीपजी काळे यांनी पुढाकार घेऊन, या भाऊ स्वागत आहे, वरती या. सन्माननीय संदीपजी काळे यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर आपली ही संस्था निर्माण करण्याचं त्याचं मुहूर्तमेढ त्या निमित्ताने केली आणि व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून प्रत्येक गावाखेड्यापर्यंत असलेल्या पत्रकारांना खऱ्या अर्थाने व्हॉइस देण्याचं काम आणि त्यांचा आवाज म्हणून त्यांच्या असलेल्या अडीअडचणींना समोर आणण्याचं काम जे केलं आहे, नक्कीच आपण सर्वांनी टाळ्या वाजवून संदीपजी काळे यांचं मनपूर्वक स्वागत केलं पाहिजे. लोकशाहीचा चौथा स्तंभ आणि त्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये म्हणत काही जी घसरण झाली आहे तिला कुठेतरी या व्हॉइस ऑफ मीडिया संस्थेच्या माध्यमातून अंकुश पडावा आणि खऱ्या अर्थाने लोकशाहीचे चौथे स्तंभ म्हणून आपले पत्रकार, आपले मीडियाचे सर्व लोक समोर यावे यासाठी देखील अतिशय चांगलं असं कार्य सातत्याने आपल्याला होताना व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून आपल्या पत्रकारांना प्रोत्साहित करण्याच्या दृष्टीने संदीपजी, आम्ही मागच्या 30 वर्षापासून, चॅनल सगळ्यांना माहीत असेल, अरविंद बाबू देशमुख पत्रकारिता पुरस्कार हा सुरुवातीचे 25 वर्ष विदर्भाच्या स्तरावर आमच्या वडिलांनी चालू केला. मागच्या 5-6 वर्षापासून आम्ही तो महाराष्ट्राच्या स्तरावर आहे. आणि मग त्याच्यामध्ये शोध पत्रकारिता असेल, कृषी पत्रकारिता असेल किंवा पत्रकारितेचे जे विविध पैलू आहेत, आणि त्यामध्ये कोणी आरोग्यविषयक चांगलं कार्य करत असेल, कोणी सामाजिक याच्यामध्ये वाचा फोडण्याचं कार्य करत असेल, अशा सर्व महाराष्ट्रातल्या विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या पत्रकारांना, मीडियाच्या लोकांना त्या निमित्ताने पुरस्कृत करण्याचं काम आमचं मागच्या 30 वर्षापासून चालू आहे. मागच्या 4 वर्षापूर्वी आम्ही अतिशय भव्य असा कार्यक्रम विशेष करून सांगतो, हा मुंबईच्या राजभवनात ठेवला, राज्यपालांच्या, मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये. आणि म्हणून पत्रकारितेला वाव मिळावा, पत्रकारांना त्या निमित्ताने कुठेतरी प्रोत्साहन मिळावं आणि पत्रकारितेच्या माध्यमातून समाजाचं हित साधता यावं, यासाठी नक्कीच आपण सर्वजण मिळून यापुढेही कार्य करू शकतो. आणि त्या अनुषंगाने व्हॉइस ऑफ मीडियाच्या काही आम्हाला सूचना असतील, आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींना सूचना असतील, तर नक्कीच त्यामध्ये देखील आम्ही एक पाऊल पुढे येण्याच्या दृष्टीने संकल्प आजच्या दिवशी नक्कीच करूया. विधानसभेच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून पत्रकारांच्या हिताच्या अजून काही ज्या गोष्टी असेल त्या नक्कीच आम्ही सरकार दरबारी आवाज उठवून त्या मान्य करण्यास सरकारला बाध्य करू, असा देखील आजच्या दिवशी आपल्या सर्व पत्रकारांना विश्वास त्या निमित्ताने मी आपल्याला देतो. आज नाही, स्वाभाविकरित्या प्रत्येक तालुक्यामध्ये पत्रकार भवन असावं, तालुक्यातल्या पत्रकारांना इन्शुरन्सच्या माध्यमातून असेल, सरकारच्या विविध योजनांच्या माध्यमातून फायदा असेल, हा जर आपण नियोजनबद्ध पद्धतीने पुढाकार घेतला तर त्यासाठी आम्ही आमच्या परीने खारीचा वाटा नक्की उचलू शकतो. आणि विशेष करून आता सुधाकररावजी जे आले त्यांची विनंती आहे की सावनेर सारख्या शहरामध्ये एक चांगलं असं पत्रकार भवन व्हावं आणि त्यासाठी नगर परिषदेच्या वतीने जागा जर आपण उपलब्ध करून देऊ शकलो तर नक्कीच चांगला आहे. नक्कीच या मागणीचा आम्ही सकारात्मक विचार करू आणि होऊ शकत असेल तर सुधाकररावजी 2-3 साल बाद ऐसा व्हॉइस ऑफ मीडिया का अधिवेशन अपन वो पत्रकार भवन में लेंगे. पण हे करण्यास जो एकोपा पत्रकारांमध्ये पाहिजे तो देखील ठेवणं गरजेचं आहे. आणि पत्रकारांनीच आपसामध्ये आपले गटतट न करता एकत्रितरित्या सामाजिक आणि राजकीय आणि लोकांच्या जे विषय आहे त्याला उचलून धरण्याची देखील गरज आहे, अशी देखील अपेक्षा आजच्या दिवशी मी व्यक्त करतो. जास्ती वेळ मी आपला घेणार नाही, म्हणून काहीतरी आपल्याला सांगण्याच्या पेक्षा आपलं ऐकण्यासाठी मी इथे आलो आहे. आणि परत एकदा व्हॉइस ऑफ मीडियाच्या या आयोजनासाठी मनपूर्वक आपलं अभिनंदन करतो, आपल्याला शुभेच्छा देतो. एवढंच आजच्या.
नमस्कार मित्र, आपण Vidarbh Nandan News network कडून आज इकडे सावनेरला जो व्हॉइस ऑफ मीडियाचा जो राष्ट्रीय अधिवेशन झालेला आहे आणि आपल्या सोबत काळे सर जुळलेले आहे, राष्ट्रीय अध्यक्ष या संघटनेचे, पत्रकारांच्या मूलभूत हक्कांसाठी आणि न्यायासाठी लढणारे एक नेतृत्व आहे, त्यांची आज आपण संवाद साधणार आहोत आणि या माध्यमातून चर्चा साधणार आहोत. सर, आज जो कार्यक्रम घडून आलेला आहे तर यामध्ये याचं काय फलित आपल्याला पाहायला मिळतो इथं विदर्भामध्ये?
मी काही विदर्भात पहिल्यांदा आलेलो नाहीये. अनेक वेळा या स्वरूपाचे कार्यक्रम विदर्भामध्ये झाले, त्याला प्रचंड रिस्पॉन्स मिळतोय. व्हॉइस ऑफ मीडिया ही संस्था पत्रकार आणि पत्रकारितेसाठी जोरकसपणे काम करते. आत्ता 52-53 देशांमध्ये, 56 देशांपर्यंत हे काम पोहोचलेलं आहे. मला आपल्या निमित्ताने हे सांगायचं आहे की छोट्या छोट्या विषयाच्या माध्यमातून जबरदस्त बांधणी करणे आणि कृतीशील कार्यक्रम राबवणे हेच व्हॉइस ऑफ मीडियाचं ठरवून दिलेलं काम आहे आणि त्या पद्धतीने आम्ही करतोय. आज विदर्भातले 11 जिल्हे आणि त्याच्यामध्ये असणारे सगळे पदाधिकारी या एक दिवसीय अधिवेशनाच्या निमित्ताने इथे जमली होती. त्यांचा केडर बेस आम्ही मजबूत करून घेतला. उद्या ते त्यांच्या त्यांच्या तालुक्यामध्ये जाऊन, गावात जाऊन खूप छान काम करतील आणि आम्हाला जे निपक्षपातीपणे, निस्वार्थीपणे जो उद्देश घेऊन काम करायचा आहे तो आमचा उद्देश या निमित्ताने सफल होणार आहे. आमचा उद्देश एकच आहे, तो म्हणजे शेवटच्या घटकापर्यंत काम करत असलेला, प्रामाणिकपणे लढणारा, झगडणारा पत्रकार, त्याला न्याय मिळाला पाहिजे, तो समाधानी असला पाहिजे. त्याच्या मागे एक बॅकिंग सपोर्ट म्हणून आम्हाला जे काम करायचंय ते आम्ही काम करणार आहोत आणि त्या माध्यमातून उत्तम पत्रकारिता जपल्या गेली पाहिजे, तिची जपवणूक केली गेली पाहिजे आणि त्या पत्रकारितेच्या माध्यमातून चांगलं काम झालं पाहिजे.
आपण काय या माध्यमातून संदेश द्याल आमच्या माध्यमातून पत्रकारांना आणि संपूर्ण ह्या भारत देशातील पत्रकारितेला?
संदेश वगैरे काही नाही, मला एवढंच या निमित्ताने सांगायचं की आम्ही एक चळवळ उभी केलेली आहे आणि चळवळी स्वातंत्र्यापूर्वीच्या काळातल्या चळवळी असतील, नंतरच्या असतील, आत्ताच्या असतील, या प्रत्येकामध्ये एक वेगवेगळा डिफरंट आहे, फरक आहे. आत्ताची ही चळवळ सत्याच्या बाजूने लढायची चळवळ आहे. आत्ताची ही चळवळ वेगवेगळ्या पद्धतीने काम करायची चळवळ आहे आणि हे काम करत असताना मला सातत्याने एकच गोष्ट आठवते, ते म्हणजे की जे वंचित आहे त्यांना न्याय देणे, जे कमी शिकलेले आहेत त्यांना अधिक शिक्षित करणे आणि जे समाजासाठी काहीतरी खूप छान पद्धतीने करू पाहतात त्यांना अधिक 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 जोरकसपणे समाजासाठी काम करायला भाग पाडणे, एक चांगला विचारमंच उपलब्ध करून देणे ही आमची भूमिका आहे जी सफल होते.
आपण बघत होता आता ज्याप्रमाणे आपण संवाद साधलेला आहे आणि जाणून घेतले आहे की कशा प्रकारे इथं या अधिवेशनाच्या माध्यमातून सफलता, एक पत्रकारांना न्याय देणारी संघटना इथं पुढे येताना पाहायला मिळत आहे. एक रिपोर्ट, Vidarbh Nandan News network.